नमस्कार, Shree Swami Samarth. आपले dharmik Sangrah व कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थी व्रत सर्वात पहिल्यांदा कोणी केले याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थी व्रताला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करण्याबरोबरच उपवास करण्याची परंपरा आहे. तुम्हाला माहीत आहे का, अनादी काळापासून संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते आणि त्याचा लाभ व्रत करणाऱ्या व्यक्तीला नक्की मिळतो. पण संकष्ट चतुर्थीचे व्रत सगळ्यात पहिल्यांदा कोणी केले असेल, तुम्हाला काही माहीत आहे का? चला मग जाणून घेऊ. गणपती प्रत्येक कार्याची सुरुवात गजाननाच्या आराधनेने केली जाते. यात लाडक्या गणपतीचे व्रत म्हणजे संकष्ट चतुर्थीचे व्रत. महाराष्ट्रात घराघरात संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी भक्तगण उपवास करतात आणि मनोभावे गणपतीची पूजा करतात. दरम्यान सगळ्यात पहिल्यांदा हे व्रत कोणी केले आणि त्याचा काय लाभ मिळाला असेल असा प्रश्न तुमच्या मनात उपस्थित होत असेल. चला तर मग आपण या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊ. सर्वात पहिल्यांदा संकष्ट चतुर्थीचे व्रत कोणी केले, तसेच अनादी काळापासून कोणी कोणी हे व्रत केले आहे. संकष्ट चतुर्थीचा व्रताचा महिमा श्री गणेश पुराणातील उपासन खंडात या संदर्भातील माहिती मिळते. संकष्ट चतुर्थीचे व्रत अनादी काळापासून केले जाते आहे. या व्रताचा महिमा अगाध असून हे व्रत जे भक्तगण करतात त्यांच्यावर गणपतीची खास कृपादृष्टी असते. या व्रतासंदर्भ एक महर्षी व्यासांनी ब्रह्मदेव यांना काही प्रश्न विचारले होते. त्यातील एक प्रश्न होता, श्री गणेशाचे कल्याणकारी संकष्टी चतुर्थीचे व्रत यापूर्वी कोणी कोणी केले होते? तेव्हा ब्रह्मदेव यांनी सविस्तर माहिती सांगितली होती. प्रथम यांनी केले संकष्ट चतुर्थी व्रत. ब्रह्मदेव म्हणाले, श्री गजाननाचे हे प्रभावी व्रत प्रथम देवी पार्वतीने कार्तिकेयाच्या प्राप्तीसाठी केले. तीनच आचमनात समुद्राचे पाणी प्राशन करण्यापूर्वी हे व्रत अगस्ती ऋषींनी केले. आपल्या पतीचा शोध घेण्यासाठी हे व्रत दमयंतीने केले होते. प्रद्युम्नाने हे व्रत केले असता त्याचा दुरावलेला मुलगा त्यास परत येऊन भेटला. हे व्रत साक्षात भगवान श्रीकृष्णाने सुद्धा केले होते. या व्रताच्या पुण्याईवरच श्रीकृष्णाने दुष्ट बाणासुराचा वध केला व त्यानंतर ब्रह्मदेव व्यासांना असेही म्हणाले की प्रथम मला ओंकार गणेशाने हे सृष्टी रचनेचे कार्य करण्यास सांगितले. त्यामुळे आपण कोणीतरी इतरांपेक्षा श्रेष्ठ या भावनेने मी त्या कार्याचा प्रारंभ केला. पण मला त्यात यश येईना, कार्य पुरं होईना, यश मिळेना. तेव्हा मी स्वतः त्या विघ्नहर्त्या श्री गणपतीला शरण जाऊन हे संकष्ट चतुर्थीचे व्रत केले. तेव्हाच मला या महान कार्यात यश मिळाले. हे व्रत अनेक देवदेवता, ऋषीमुनी, दानव आणि मानव यांना केलेले आहे. कलियुगात तर सामान्य जीवांनाही व्रत म्हणजे श्री गणेश कृपा प्राप्तीचे हे वरदानच आहे. हे व्रत उपासकाच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे. त्यामुळेच प्रत्येक महिन्यात संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. तुम्हीही मनोभावे संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे. तुमच्या प्रत्येक कामातील विघ्न दूर होतील.